नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असतानाच सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करताना पाहायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जनसन्मान यात्रेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर आज मुंबईतील प्रदेश कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेत शरदचंद्र पवार पक्षाकडूनही शिवस्वराज्य यात्रेची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळं अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून उत्तर देणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आली होती. मात्र यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जनसन्मान यात्रेची घोषणा केली असून राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही जनसन्मान यात्रा करण्यात येणार आहे. ही यात्रा उद्यापासून म्हणजे आठ ऑगस्टपासून सुरू होणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे.
आज आम्ही या यात्रेचं नाव जनसन्मान यात्रा हे ठेवण्याचं महत्त्वाचं कारण लोकशाहीवरचा आमचा दृढ विश्वास आणि ज्या वेळेला काही योजना अजितदादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून या ठिकाणी दिल्यात त्या योजना जनतेच्यापर्यंत पोहोचवाव्यात हा सुद्धा एक तऱ्हेचा जनतेचा सन्मान आहे. म्हणून आम्ही जनसन्मान यात्रा अशा प्रकारच्या यात्रेला संबोधित त्या ठिकाणी करतो. अजितदादांनी यावेळेला हा दहावा अर्थसंकल्प मांडलेला आहे. या राज्यामध्ये दहावा अर्थसंकल्प मांडण्याची दुर् दुर्मिळ अलौकिक अशी संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली आणि दहा अर्थसंकल्प मांडत असतानाच राज्याची आर्थिक स्थिती, आर्थिक घडी जराही विस्कटणार नाही याची खबरदारी घेत आर्थिक शिस्तीचं सुद्धा नवीन पर्व अजितदादांनी महाराष्ट्राच्या सरकारच्या अर्थकारणामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने केलं. पण अशा वेळेला लोकशाहीवरचा दृढ विश्वास असल्यामुळे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवरती आम्हा सर्वांचं तितक्याच पद्धतीने सर्व प्रादेशिक भागातल्या विभागातल्या अनेक गोष्टीचं सखोल माहिती असल्यामुळे आपण काय लोकाभिमुख योजना अजितदादांनी त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. हे करत असतानाच ज्या योजना या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी मांडण्यात आल्या या काही जनतेवरती किंवा कोणावरती मेहरबानी किंवा उपकार नाहीत. या राज्यातल्या जनतेने आम्हाला प्रेम आणि विश्वास दिला, ज्या विश्वासाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आम्ही सारेजण त्या ठिकाणी काम करत आलो. अजितदादा त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावरती काम करत आले, वेगवेगळे विभाग त्यांनी समर्थपणाने सोपवले. त्याच्यामुळेच या पस्तीस वर्षाच्या त्यांच्या राजकीय जीवनातलं आपण जर काय मागोवा घेतला तर जनतेचा हित आणि जनतेच्या हिताला प्राधान्य याच गोष्टीवरती त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी भर ठेवलेला आहे. ही योजना, ही सबंध जनसन्मान यात्रा सबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाईल. आणि या जनसंवाद यात्रेची सुरुवात ही आम्ही नाशिकपासून त्या ठिकाणी करणार आहोत. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने समाजातल्या सर्वच घटकांशी थेटपणाचा संवाद दादांचा त्या ठिकाणी होईल. योजनांच्या पुरता केवळ सीमित राहणार नाही. योजना आहे त्या योजनेच्या निमित्ताने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना नेमकं काय अपेक्षित आहे, त्यांच्या भावना नेमकं काय आहेत हे जाणून घेणं आणि राज्य सरकारच्याकडून या योजनांची प्रभावीपणाने अंमलबजावणी करण्यासाठी अधिक काटेकोरपणाने प्रशासनाला सूचना देऊन त्याची अंमलबजावणी करणं हा भाग त्याच्यामध्ये असेलच, पण याच्याखेरीज समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी संवाद करण्याचा हा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे. आणि ही संबंध यात्रा महाराष्ट्रामध्ये हायब्रिड मॉडेलमध्ये त्या ठिकाणी होईल. आणि या संबंध यात्रेच्या दरम्यान प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये दोन किंवा तीन आम्ही सभा किंवा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवणार आहोत, ज्याच्यामध्ये एखाद्या मोठ्या हॉलमध्ये, कारण पावसाचे दिवस आहेत, पर्जन्य काळ, पाऊस काळ सुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगला होतो आहे, त्याच्यामुळे बळीराजा सुकावला आहे, काही ठिकाणी अधिक पर्जन्यवृष्टी झाली त्याच्यामुळे काही नुकसान झालेलं आहे, पण तरीसुद्धा महिला, युवक, शेतकरी, आदिवासी आणि उपेक्षित घटकांशी दादांचा संवाद त्या ठिकाणी राहील. आणि हा संवाद होत असताना त्यांच्या मनातल्या असलेल्या भावना समजून घेत अधिक प्रभावीपणाने राज्य सरकारच्या यंत्रणेच्या मार्फत या साऱ्या काही गोष्टी कशा उत्तम पद्धतीने पोहोचू शकतील हा आमचा सर्वांचा दादांचा त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न राहील. संघटना म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने या संबंध जनसंवाद यात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभागी निश्चितपणाने होईल. आणि जनसंवाद यात्रा ही आठ ऑगस्टला सुरू होईल आणि त्याच्यातला पहिला टप्पा एकतीस ऑगस्टला संपेल आणि त्याच्यानंतर मग नंतरच्या कालावधीमध्ये उरलेले विभागसुद्धा त्या ठिकाणी होतील. उत्तर महाराष्ट्राच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भ असं एकतीस ऑगस्टपर्यंतच्या यात्रेचं त्या ठिकाणी स्वरूप आहे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जनसन्मान यात्रेची घोषणा केली असतानाच आज मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिवस्वराज्य यात्रेची घोषणा केली असून ही शिवस्वराज्य यात्रा नऊ ऑगस्टपासून जुन्नरमधून सुरू होणार आहे.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात जनजागरण करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. महाराष्ट्र सरकार आणि त्यांच्या नीतीने राज्य कसं अधोगतीला जायला लागलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने प्रशासन चाललेलं आहे, राज्यातली न्याय, कायदा व सुव्यवस्था कशी ढासळलेली आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हातातला रोजगार कसा हिसकावून घेण्याचं काम शेजारची राज्य करतायत आणि राज्यकर्ते स्तब्ध बसलेले आहेत, या सगळ्यांच्या बाबतीत गेले काही दिवस विशेषतः सध्याचं युतीचं सरकार आल्यापासून बराच अधोगतीकडे महाराष्ट्र राज्य गेलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रात महायुतीचे काळे कारनामे घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बहुजन समाजाला अपेक्षित असणारं रयतेचं राज्य महाराष्ट्रात निर्माण करण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या पायवाटेनं त्यांच्या आदर्शाने महाराष्ट्र राज्य पुन्हा एकदा चालवण्यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जाणार आहोत. अगदी अलीकडेच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधी तीव्र नापसंती व्यक्त केली. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचा महाराष्ट्रात पराभव महाराष्ट्रातल्या बहादूर जनतेने करून दाखवलेला आहे आणि महाराष्ट्रातनं यांना आपण घालवू शकतो हा आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या जनतेत देखील आज निर्माण झाला आहे. भीतीपोटी महाराष्ट्र सरकार तिजोरी मोकळी करून पाहिजे त्या घोषणा करते आहे.
ज्या घोषणा या लोकांनाही पटत नाहीत अशा घोषणांपर्यंत महाराष्ट्र सरकार गेलेलं आहे आणि पुढचे दोन तीन महिने हा प्रयत्न त्यांचा चालू होईल. माझी तर शंका अशी आहे की महाराष्ट्र सरकार थोडंसं घाबरलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना ऑक्टोबरमध्ये ड्यू असणारी निवडणूक नोव्हेंबरमध्ये घेण्याची बुद्धी व्हायला लागलेली आहे आणि त्यांना आणखीन वेळ मागून घेतायत ते. आणि माझा असा अंदाज आहे की नोव्हेंबरच्या पंधरा वीस तारखेच्या दरम्यानच हे निवडणूक घेऊ शकतील. त्याच्या आधी तीन महिन्यात ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्याचे जास्तीत जास्त पैसे वाटण्याचं काम तिजोरीतनं हे सरकार करेल. अशा सगळ्या या राज्य सरकारची घडी विस्कटवण्याचे अनेक कार्यक्रम राज्य सरकारच्याकडून केलेले आहेत. राज्य सरकारने केलेले भ्रष्टाचाराचे अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर आम्ही राज्य आमचं आल्यानंतर आम्ही कसं आदर्शपणाने हे राज्य करू यासाठी महाराष्ट्रामध्ये नऊ तारखेला शिवनेरी किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानावरून त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये शिवस्वराज्य यात्रा टू ही यात्रा आम्ही सुरू करतोय. डॉक्टर अमोल कोल्हे आमचे प्रमुख प्रचारक आहेत आणि या नऊ ऑगस्टला ही यात्रा सुरू करत असताना हा एक विशेष दिवस आहे की ज्या दिवशी चले जाव चळवळीचा नारा हा ऑगस्ट क्रांती मैदानातून देण्यात आला महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर हा जागतिक आदिवासी दिवस पण आहे. त्यामुळं आम्ही हा नऊ ऑगस्ट हा दिवस निवडलेला आहे. या नऊ ऑगस्टच्या दिवशी शिवस्वराज्य यात्रा सकाळी नऊ वाजता शिवनेरीचा पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन शिवनेरीवर जाऊन आमचे सगळे नेते आल्यानंतर शिवनेरीतून जुन्नर जुन्नरच्या तिथून ही यात्रा सुरू होईल.
दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादींना या यात्रांचा कितपत फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, TOP NEWS MARATHI चॅनल आता जिओ टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.